चैता पाकाचे महिन्यामधी ग, चैता पाकाचे महिन्यामधी, एकविराई माझी सत्वाची माऊली ग, एकविराई माझी सत्वाची माऊली ग, आई कारल्याचे डोंगरान जाऊन बैसली ग. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं उठान, नाही सुध मला कनाची, भरले रूप तुझं डोल्यान. असे अनेक प्रकारचे गीत आगरी कोली बंधू भगिनींनी आपल्या एकविरी मातेसाठी गायलेले आहेत आणि त्या गाण्यावर कातकरी, वारली, ठाकूर तसेच अनेक इतर बंधू भगिनी दरवर्षी कार्ले डोंगरावर थिरकताना दिसतात. अशा सर्व भाविकांना चैत्र सप्तमी एकविरा आई पालखी सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकविरा आईचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो.